नमस्कार मित्रांनो, Tech Education या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. बघा, अर्थसंकल्पात नोकर वर्गाला काय मिळालं यासंबंधी सविस्तर माहिती व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर शेवटी आवडला तर लाईक करायला काही कसर करू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला.
तर बघा, केंद्र सरकारने दिनांक तेवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांनी अर्थसंकल्प जाहीर केला. या अर्थसंकल्पामध्ये सर्व गटातील नागरिक, शेतकरी, कर्मचाऱ्यांसाठी तरतूद करण्यात आली. यामध्ये देशातील कर्मचाऱ्यांच्या बाबतीत नेमकी कोणती तरतूद करण्यात आली याबाबत सविस्तर माहिती पुढीलप्रमाणे घेऊया. एन पी एस कर्मचाऱ्यांच्या योगदानामध्ये वाढ. रा-, कर्मचाऱ्यांच्या राष्ट्रीय पेन्शन योजना अंतर्गत कर्मचाऱ्यांच्या योगदानाच्या रकमेत दहा टक्केवरून चौदा टक्के अशी वाढ करण्यात आली आहे. यामुळे आता कर्मचाऱ्यांच्या हातामध्ये कमी पगार पडणार असून एन पी एस खाते अधिक रक्कम जमा होणार आहे. तर सदर चौदा टक्के रक्कम करातून सूट मिळणार आहे. सदरची रक्कम ही कर्मचारी N C C C F two अंतर्गत त्यांच्या योगदानावर कर सवलतीचा दावा मिळू शकतील. त्याचबरोबर N P S tier zero वनमधील संपूर्ण रक्कम ही करमुक्त असून सदर टायर एकमधून पंचवीस टक्केपर्यंत काढण्यात आलेल्या रकमेवर कर सवलत मिळेल. नवीन कर रचना. सदर अर्थ अर्थसंकल्पामध्ये कर्मचाऱ्यांना स्टँडर्ड डिडक्शन पन्नास हजार रुपयेवरून पंच्याहत्तर हजार रुपये इतके करण्यात आले आणि नवीन टॅक्स प्रणाली पुढीलप्रमाणे तीन लाख रुपयेपर्यंतचे उत्पन्न आयकरमुक्त असणार आहे. तीन लाख लाख ते सात लाख रुपयापर्यंतचे उत्पन्नावर पाच टक्के इतका आयकर आकारला जाणार आहे. सात ते दहा लाख रुपयापर्यंतचे उत्पन्न दहा टक्के आयकर आकारला जाणार आहे आणि दहा ते बारा लाख रुपये उत्पन्न पंधरा टक्के इतका आयकर आकारला जाणार आहे. बारा ते पंधरा लाख रुपये उत्पन्नावर वीस टक्के आयकर आकारला जाणार आहे आणि पंधरा लाख रुपये वरच्या उत्पन्नावर तीस टक्के इतका आयकर आकारला जाणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती ही आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.